जे जे कोणी त्यांचे घटक आहेत ते सगळ्यांना अरेस्ट केले आता सगळ्यांना अरेस्ट केलं गेलंय फक्त टीम लावल्या होत्या अजून टीम वाढवायला नाही सगळी सांगितलं आपले सोन्यासारख्या मुलीला त्यांनी संपवलं नानायकांना जर नांदवायचे नव्हतं तर मग घरी पाठवायचं होतं लव्ह मॅरेज तरी इतके आला त्यावेळेस शंका खोचक विचारलं होत याने माग घेतली मागितले की तू मनाने मागितली कधी कधी काय होतात वडील वडील आली तर मुलीवर मुलावर तेवढं प्रेम करतात आहे मुलीला पण आता तेवढं आपण द्यायचं बोलतो म्हणून कधी कोण फ्लॅट देत कोण गाडी देत कोण काय देत बाबाची माहिती मी प्रेमपुटीच दिलं काम करतो प्रेमपुटीच दिलं मी काय करतो आता मला मी डायरेक्ट विमानानी बारावतीला लालोय मी उद्या कोल्हापूरला आहे पण परवा मी तुमच्या घरी भेटून जाईल किंवा उद्या सध्या काही भेटून जाईल तेरा तेरा काही होईल मी उद्या मी आहे तुमच्या बरोबर मी तुमचीच बाजू घेतलेली आहे तुमचीच बाजू घेणार आहे मी मुलीच्या बाजूचा आहे मी महिला बाजूच आहे काही शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा